महाराष्ट्र खूप सुंदर आहे. आज आम्ही अमळनेरच्या रस्त्यावर आहोत. आपण पाहताय की आपण बऱ्याच वेळा पर्यटनासाठी राज्य ओलांडून दुसऱ्या राज्यात जाण्याच्या अपेक्षा बाळगतो, मात्र महाराष्ट्रच इतका सुंदर आहे की जागोजागी आपण बघतोय एक सुंदर या ठिकाणी दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. आज या ठिकाणी आम्ही बीडहून संभाजीनगर मार्गे कन्नड आणि कन्नडचा घाट ओलांडून पुढे जात असताना चाळीसगाव आणि अमळनेर या रस्त्यावर असताना हा जो कन्नडचा घाट आहे आपण बघू शकताय, अभयारण्य गौताळा अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे. परिसर आपण बघू शकता किती सुंदर आहे. मागच्या बाजूला माझ्या या ठिकाणचं दृश्य बघितलं तर खरोखर वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण पर्यटनासाठी जातो ना, त्यापेक्षाही सुंदर दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मी आपल्याला दाखवतो आता यानंतर की हा रस्ता किती सुंदर असा घाटावरचा रस्ता आहे. वळणे घेत गेलेला, असंख्य वळणं, सुंदर अशी वळणं घेत पुढे जाताना एक प्रवासाचा खूप सुखद अनुभव हे रस्ते देतात. तरी हा आपण बघतो जानेवारीचा एक सुरुवातीचे हे दिवस आहेत. मात्र जर आपण पावसाळ्यात इकडं आलोत तर दृश्य आणखीनच विलोभनीय असतात. आपण हे पाहू शकता, ह्या कन्नडकडून आलेला हा रस्ता आहे. या रस्त्यानं पुढं आपण जसं जसं जातो तसे हा वळणे घेत असलेला हा रस्ता आपण मागच्या बाजूला बघू शकता. या गाड्या येत असताना अतिशय खरं तर काही काळापूर्वी हे रस्ते खूप धोकेदायक वाटायचे, परंतु आता विकास झालेला आहे आणि रस्ते थोडे रुंद झाल्यामुळं आणि साईडला कठडे असल्यामुळं आता तेवढी भीती वाटत नाही आहे. आपण बघू शकता खाली खोल खोल या दऱ्या आहेत, अतिशय खोल, ज्या ठिकाणी की आपल्याला कदाचित नजर फिरेल इतक्या खोल दऱ्या या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि जरा मी आपल्याला पुढं दाखवतो, हा जो परिसर आपल्याला दिसतोय, खरं तर आपल्याला दुरून हे पाणी वाटेल, पण हे पाणी नाही आहे. सोलार प्लांट या ठिकाणी शासकीय स्तरावर ऊर्जा निर्मितीसाठी बसवलेले आहेत. तर या ठिकाणी आपण बघू शकता की अतिशय विस्तीर्ण एरियामध्ये हा सोलार प्लांट या ठिकाणी आपल्याला दिसून येतो आहे. दुरून बघितलं तर आपल्याला हे पाणी असल्यासारखं वाटतंय, परंतु हे पाणी नाही आहे. हे सगळ्या सोलार प्लांटच्या प्लेट आहेत ज्या दुरून पाण्यासारख्या आपल्याला वाटत आहेत. अशा प्रकारे आपण बघू शकतोय. इथून चाळीसगाव काही थोड्याफार अंतरावर आहे आणि आपण बघू शकतोय या ठिकाणी हा सुंदर बोर्ड, अभयारण्य आपले स्वागत आहे, गौताळा अभयारण्यात आपले स्वागत आहे असं सांगत हा एक फलक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. वन्यजीव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. खरं तर या ठिकाणी आम्ही सर्व परिवार अमळनेरला एका लग्न समारंभासाठी जात असताना खरं तर आपल्या सर्वांसाठी हा सुंदर रस्त्याचं विलोभनीय दृश्य या ठिकाणी व्हिडिओच्या रूपातून आपल्यापर्यंत पोहोचावं हा मोह झाला आणि म्हणून आपल्याला हे आम्ही मुद्दाम दाखवतोय. आपण बघू शकताय, उंच अशा कडा असलेले हे रस्ते आहेत. अगदी वरपर्यंत, दूर दूरपर्यंत. मागही अनेक ठिकाणी आपल्याला या गोष्टी पाहायला मिळतात. दूरपर्यंत हा गेलेला रस्ता आपण बघू शकता या ठिकाणी. गौताळा अभयारण्य या हाचा हा परिसर आहे. हे रस्ते आपण बघू शकता, अतिशय उंच उंच टेकड्या आहेत आणि त्या ठिकाणी या खाली दऱ्याच्या रूपात आपल्याला ही झाडी पसरलेली दिसते. खूप विलोभनीय दृश्य आहे. मी आपल्याला म्हटलं, हा जानेवारीचा हा सुरुवातीचा काळ आहे. मात्र आपण जर पावसाळ्यात या ठिकाणी आलो तर निश्चित हे दृश्य आपल्याला आणखीन आनंदमय आणि विलोभनीय वाटतात. अशा या गौताळा परिसराचं आपल्याला दर्शन व्हावं आणि आपल्यालाही या ठिकाणी हे ठिकाण पाहता यावं यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे या व्हिडिओच्या द्वारे आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चित आपल्याला आवडेल अशी अपेक्षा आहे. आपण बघू शकता या सर्व गाड्या. अगोदरच्या काळामध्ये जेव्हा आपण काही 10, 20, 25 वर्षापूर्वी या रस्त्याने यायचो तेव्हा हे रस्ते खूप धोकेदायक वाटायचे, कारण अतिशय छोटे होते आणि त्यांची रुंदी कमी होती आणि साईडला कठडे नसायचे. मात्र आता शासनानं कडेला कठडे बांधलेले असल्यामुळं रस्ते महामार्गाचा विकास झालेला आहे आणि त्यामुळं आपल्याला हे दुरून बघितलं तर हा रस्ता पुढं असा वळणं घेऊन पुढं गेलेला आपल्याला दिसतो. आपण बघू शकता या ठिकाणी या अतिशय दूर ठिकाणाहून पुढच्या टेकडीवरून हा रस्ता वळणे घेऊन पुढं आपल्याला या ठिकाणी गेलेला दिसतोय. आणि पुढं मी आत्ताच आपल्याला दाखवलं होतं की सोलार प्लांटचे हे सर्व दृश्य आपण पाहतोय. खास आपल्यासाठी केलेला व्हिडिओ नक्की आपल्याला आवडेल अशी अपेक्षा.